नमस्कार, मी श्री अभिजित आरसिध्द गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे पुणे. ज्यांना प्रत्यक्ष भेटून मार्गदर्शन हवे आहे त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये माझा ॲड्रेस दिला आहे, त्याच्याशी संपर्क साधू शकता. चला तर आज आपण आजचे पंचांग पाहूया. वार रविवार, तारीख अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, पक्ष शुक्ल पक्ष, तिथी नवमी सकाळी आठ वाजून सोळापर्यंत, नक्षत्र रोहिणी सकाळी नऊ वाजून तेवीसपर्यंत, योग वैद्युती दुपारी बारा वाजून एकोणचाळीसपर्यंत, करण कौलव सकाळी आठ वाजून सोळापर्यंत, रास वृषभ रात्री नऊ वाजून चोपन्नपर्यंत, नंतर मिथुन रास चालू. दिनविशेष दुपारी एक नंतर चांगला. ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच दहा ते सकाळी सहा वाजून दहापर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून तीस ते एक पंधरापर्यंत. अशुभ काळ पुढीलप्रमाणे. राहू काळ दुपारी चार वाजून तीस ते सहापर्यंत. यमगंड दुपारी बारा वाजून चाळीस ते दुपारी दोन वाजून पाचपर्यंत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.